आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीने त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जागतिक आदिवासी दिवस उपयोग केला पाहिजे. त्याच अनुषंगाने हा दिवस साजरा करण्याची गरज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावितांनी व्यक्त केली. आदिवासींना मुख्य प्रवाहात यायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याचमुळे चांगल्या शिक्षणासाठी आदिवासी विकास विभाग सर्वतोपरी प्रयत्न करत असून आश्रमशाळांमधून दर्जेदार शिक्षणासोबत स्वयं योजनेतून तालुका स्तरावर निधीसुद्धा दिला जात असल्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणालेत. राज्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे शिक्षण मिळावे म्हणून आश्रमशाळा डिजिटल करत आहोत. सहा महिन्यात राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या सर्व शासकीय आश्रमशाळा डिजिटल होतील. सोबतच नंदुरबार आणि गडचिरोली जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये बायोमॅट्रिक सिस्टीम लावल्या जात असल्याचे देखील मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. आज त्यांच्या उपस्थितीमध्ये नंदुरबारमधल्या तालुका क्रीडा संकुलावर आदिवासी विकास विभागाच्या जागतिक आदिवासी दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी विकास आयुक्त नयना गुंडे, आदिवासी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, अप्पर आयुक्त संदीप गोलायत यांच्यासमवेत विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.
थोडं बोंब खाली करा ना, तोंडाकडे येतो.
विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं सर्व आदिवासी बांधव व आदिवासी बांधवांवर प्रेम करणारे सर्व जनतेचं मी मनापासून स्वागत करतो आणि या विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या कारणानं आजचा विश्व आदिवासी गौरव दिवस युनोने जाहीर केला त्याचं निश्चितपणानं पालन करून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आदिवासी बांधव करतील याचा मला संपूर्ण विश्वास आहे. आणि या आदिवासी दिवसाच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रामध्ये, आदिवासी भागामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये स्वतंत्र सर्व आपले ग्रुप साजरा करत असतात आणि अत्यंत आनंदानं एकोपाने हा साजरा करत असतात आणि अशा पद्धतीने हा दरवर्षी आपण साजरा करत असतो. तर आजच्या या दिवसाच्या निमित्तानं राज्यस्तरीय महोत्सव आपण नंदुरबार येथे तीन दिवस घेतला. पहिल्या दिवशी आपण वेगवेगळे कलाकार आले होते, कॉलेजचे मुलं, शाळेतली मुलं यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा आपण घेतल्या आणि त्या त्यांच्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून त्यांना आपण बक्षिसे सुद्धा दिली. दुसऱ्या दिवशी राज्यामधले आणि लोकल जे काही कलाकार आले होते, कला पथकं होती, त्या पथकांचे आपण या ठिकाणी स्पर्धा घेतल्या आणि त्या स्पर्धा अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडल्या. आणि त्या स्पर्धकांना आज आपण या ठिकाणी नऊ ऑगस्टला या ठिकाणी आपण त्यांना पारितोषिक दिली आहे. आज क्रांती दिवसही होता. आज या ठिकाणी विश्व आदिवासी दिवस आणि क्रांती दिवस या सर्वांना आपण या ठिकाणी त्यांचं स्मरण करून त्यांचं अभिवादन आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि हे दोन्ही महोत्सव आपण या ठिकाणी आज साजरे केलेले आहे. त्याचबरोबर आम्ही आदिवासी विकास विभागाचं आज एक पोर्टल आम्ही लॉन्च केलं आहे. ते पोर्टल परदेशी जे विद्यार्थी शिकायला जातात त्यांचं अर्ज स्वीकारणं आणि अर्ज स्वीकारून त्याच्यावर निर्णय घेणं. पूर्वी आम्ही मुलांचे अर्ज प्रकल्प कार्यालयाला यायचे, तिथून अप्पर आयुक्तांकडे जायचे, त्यांच्याकडून आयुक्तकडे जायचे आणि मग मंत्रालयात यायचं. आता त्या पोर्टलवर डायरेक्ट ऑनलाईन आपण मंत्रालयात जाणार, त्याच्यामुळे वेळ वाचणार. काही जर अडचणी असली तर ताबडतोब आपण प्रकल्प कार्यालयाला कळवून त्यांचे जे त्रुटी असतील किंवा काही कागदांची गरज असेल ती आपण त्यांना त्या ठिकाणी मागून घेणार आहेत. आणि आम्ही दुसरं हे केलं आहे की ज्याला परदेशात जायचं आहे त्याला पूर्वी परीक्षेला जायला अडचणी राहायच्या, पासपोर्ट काढायला अडचणी यायच्या, तर याच्या अडचणीसाठी जे काही निधी किंवा मदत लागेल ती आदिवासी विकास विभाग त्यांना सर्व मदत करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणाने त्याचा एक फायदा विद्यार्थ्यालाही होईल. जे विद्यार्थी वंचित राहायचे ते सुद्धा वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही आदिवासी विकास विभाग घेतो आहे. म्हणजे ज्याला त्या संधीचा फायदा घ्यायचा आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये काही त्याची स्वतःची अडचण नसेल तर त्याच्यामध्ये अडचण येणार नाही याची काळजी आपण याच्या माध्यमातून घेतो आहे. तसंच आपण या ठिकाणी फेस रीडिंग म्हणजे बायोमेट्रिकचा एक प्रकार आहे, तो आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये हे दोन जे बहुल आदिवासी जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये आपण या दोन महिन्यामध्ये सर्वीकडे लावणार आहे. त्याच्यामुळे मुलं वेळेवर येणं, शिक्षक वेळेवर येणं, त्यांचे शिक्षण वे-, वेळेवर होईल आणि त्यामुळे याचा फायदा चांगल्या रीतीने होईल आणि शिस्त पण येईल आणि कोण काम चुकार आहे, कोण वेळेवर येत नाही हे सुद्धा माहिती होईल. म्हणजे मागच्या काळामध्ये जो त्रास व्हायचा, बरेचसे शिक्षक जायचे नाही किंवा उशिरा जायचं, ते होणार नाही आणि त्यामुळे त्याचा एक फायदा होईल. ते आम्ही या दोन तीन महिन्यात पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये आम्ही याची सुरुवात करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही नवीन दोन योजना शबरी वित्तीय महामंडळाच्या आपण सुरू केलेल्या आहे. एक आहे केंद्र सरकारची योजना होती N S F D C, ते कर्ज द्यायचे त्या धर्तीवर आणि महाराष्ट्रामध्ये आपण महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, भाऊसाहेब पाटील महामंडळ आहे, या सर्व योजना जे त्या विभागामध्ये चालू होत्या ते आपण आदिवासी विभागाला या वर्षापासून सुरू केलं आणि त्याचंही दोन दिवसापूर्वी आपण जाहिराती दिलेली आहे. त्याचबरोबर जे काही बचत गट आहे, विविध कार्यकारी सोसायटी आहे, खाजगी संस्था आहे आणि शेतकरी उत्पादक गट आहे, यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक योजना या वर्षापासून राज्यामध्ये सुरू केली, ज्याच्या माध्यमातून लहान लहान व्यवसाय करायला या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करणार आहोत. अशा पद्धतीनं जे काही स्थलांतर होतात लोक, त्यांच्या वैयक्तिक योजना, खाज म्हणजे सांघिक योजना यांना आम्ही निधी उपलब्ध करून त्या त्या भागाच्या विकासासाठी निश्चित त्यांना मदत होईल याची आम्ही व्यवस्था करतो आहे. सर्वात महत्त्वाचं आमचे जात पळ जात पडताळणी जे कार्यालय होते त्याच्यात कायदा होता आमचा, पूर्वी आम्ही कायदा केला होता कास्ट सर्टिफिकेट देण्याचा, तर त्याच्यामध्ये आम्ही थोडासा बदल केलेला आहे. त्या जात पडताळणी ते जे कायदे होते त्याच्यामध्ये पूर्वी एखाद्याला आम्ही दाखला दिला आणि नंतर चुकून लक्षात आलं की हे चुकीचं दिलं गेलं आहे, तर ते ओपन करता येत नव्हतं आम्हाला, म्हणजे रिव्ह्यू करता येत नव्हता. ते रिव्ह्यू करण्याचे अधिकार आता आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्याचबरोबर खोटे दाखले देणारे आणि घेणारे होते त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करायचं असं मोगम होतं, परंतु आता त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि स्पेसिफिकली त्यांच्यावर गुन्हे दाखल आता होणार. गुन्हे दाखल करण्याचा कायदा पण आपण करून दिला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल होईल, त्याच्यामुळे भीती निर्माण होईल, खोटे दाखले घेणारे आणि हे निश्चितपणानं कमी होतील अशी आम्हाला आशा आहे. केंद्र सरकारनं एक पॉलिसी आणली की मुलांना वेगवेगळ्या भागामध्ये मुलं राहतात, वेगवेगळ्या बोलीभाषा आहे, ते शिकत असताना सुरुवातीला त्यांना अडचण जाते आणि म्हणून पहिले, दुसरे, तिसरे आणि चौथीचे वर्ग आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये आपण शिक्षण द्यायचं. म्हणजे त्यांची भाषा शिकवत असताना त्यांना मराठी, इंग्रजी आणि हिंदीचे शब्द पण त्यांना आले पाहिजे, जेणेकरून चौथीनंतर चांगल्या रीतीने ते सर्व विषयाचा अभ्यास चांगले करू शकतील, समजू शकतील आणि ती सुरुवात आम्ही केलेली आहे.